लहानपणी तिच्या मना आपलं लहानपण लई वेगळं होतं. होय, भन भावंड आपण कणी अशी मिळून मिसळून राहायचो. होय, कवा तरी अभ्यासला बसले की भन मग कळ काढायची, भाऊ कळ काढायला. आई येऊन भणी चूक असली तरी भावालाच मारायची, भावाची चूक असली तरी भावालाच कमकायची. होय होय होय. आता तसलं काय माहिती, दिवस उगत आठवत्या. होय होय, चिमणीच्या प्रकाशात अभ्यास करीत बसायचो. मग भणीने काहीतरी अभ्यास बिभ्यास केलेला असला की आपण आपलं घ्यायचं काय ते खोड रबर खोडायचं, खरकटायचं, काहीतरी खोडून टाकायचं त्याचा अभ्यास. मग ती बोंबलं दुनिया हाताने शंक करत आईकडे जायची, आई यायची काकनं माग फोडूनच भाकरीच्या पिठाच्या हातानंच का नाही कमामा कुंबलायची. आ तिचं जर नाव काढलं तर बघ परत, ए तू उड का तिथनं, जाऊन तिकडे काटायला बस, असले शब्द होते. खरं त्यात माया होती. होय, भाऊ जर एखादा ठेच लागून कुठेतरी पडला बारका तर लगेच भन पळत यायची, त्याच्या भावाला काय लागले पायाला ती चोळायची आणि ज्या जमिनीपासून त्याला लागले की नाही जमीन, त्या जमिनीला मारायची. हा, माझ्या भावाला मारतोस, माझ्या भावाला मारतोस असं. आता नाही, आता भन भावंडांनी माहित पण नाही भन भावंड आपण आहे ते. होय, भाऊ या कोपऱ्यात, भन त्या कोपऱ्यात, मोबाईल, पबजी आणि फ्री फायर, काय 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 आहे, व्हॉट्सअप, गेम, इन्स्टा सगळं चालू आहे. गेले ते दिवस राहिलेले आठवणी करेल लय तिच्या मनात जुनं आठवलं का नाही. होय होय, तुम्ही तुमच्या बहिणीला भावाला काय केलं का सांगा तेवढे. लय भारी असते ना दिवस ते पहिले.